मैं तो वो हूँ, व्यापारी हूँ मैं।
व्यापारी है ना आप? तो अगले महीने रेट रहेगा क्या? बहुत
हाँ, रेट तो मिलेगा, क्यों टमाटर नहीं है ना।
बहुत सारे लोग पूछते हैं कमेंट करके कि
बारिश जो है ना, बारिश जितना बारिश पड़ा है ना उसके हिसाब से टमाटर खत्म हो गया है, तो रेट तो 100%।
हाँ, कितना बढ़ेगा? अभी 300-400 चल रहा है तो
400 चल रहा तो ये तो रहेगा ही, मिनिमम तो रहेगा ही।
मिनिमम 500 के तक. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी विक्रम आणि तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं चॅनलवरती स्वागत आहे. आज आपण pimpalgav बसवंत येथील मार्केटमध्ये आहोत आणि संध्याकाळचे 6:45 वाजले, 7 वाजतील 10 एक मिनिटामध्ये. तर संध्याकाळच्या 7 वाजेचं काय मार्केट आहे आणि दुपारी काय मार्केट आहे याच्यामध्ये काय डिफरन्स आहे आपण बघू. आणि आज लाईन 3 आहे, जवळजवळ निम्म्या मार्केटमध्ये गेलेले आहे आणि पिकअप वगैरे कुठं लागलेलं आहे तुम्हाला एक दाखवतो एक्झाम्पल आणि मार्केट कसं चालू आहे ते पण दाखवतो, गर्दी किती ते पण बघून घेऊ. आणि जाता जाता मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा तुम्हाला काय वाटतं आणि शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना, सगळ्यांपर्यंत आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत चॅनल पोहोचवा. कारण टोमॅटोचे काय रेट चालू आहे सध्या, सिच्युएशन कशी पिंपळगावमध्ये हे सर्व माहीत होती. तर चला जाऊया मार्केट. सुरुवात होती 2-3 नंतर, तर त्या साईडनी संपत संपत आलेल्या मध्ये लाईट पोल आहे, त्याच्यावरून अंदाजा लावू शकता कुठे. आणि आता इकडून निम्म्या याच्यात चालू झालेलं आहे, तर ते पण तिसरी 3 लाईन कंटिन्यू चालूच आहे. आता बघू मार्केट काय आहे ते. काय भाव मागितला आज?
450 म्हणताना म्हणते, पण आज खाली करते ते.
450. तुमचा काय मागितलं?
350 लावला.
350. कोणता आहे व्हरायटी?
अरे मग
अरे वन क्वालिटी कशी आहे प्लॉटची सध्या कंडिशन, म्हणजे पावसाने काय इफेक्ट आहे का नाही?
चांगले. आता निम्मा शमा थोडासा होतोच बदल.
जांबच झालाय का?
मग दुसरा कुडा आहे.
कितवा कुठं आहे हा? फक्त कोणती वारा किती लावलेला आहे?
फुलगळ जास्त झाली पाण्यामुळं. 1 एकर
1 एकर. किती खर्च आला 1 एकरला?
40,000 रुपये आला.
होईल का वसूल?
काय या भावात असा झाला तर होईल, नाही तर मग चालेल. शेतकऱ्याला कोण वाढवून दिलं पुढं.
ते तर आहेच बा.
हा नवीन लावला ना महिना 1.5 महिन्याचा तो.
नवीन प्लॉट वगैरे लावले का नाही? कोण?
अरे माणूस
अरे वानाच आहे का? त्याची कशी पोझिशन?
पाण्यामुळे थोडं जाम झाले, करपा कुरपा या बाळे
कोणत्या गावचे तुम्ही? बाळे.
बाळे पाण्यात दररोज चालूच असं म्हणून.
पाऊस जास्त आहे का? पाऊस तर सगळीकडेच आहे, पण ते जमीन कशी तुमची? काळी तांबड्या कोणत्या?
काळी तांबडी सफेद आमच्याकडे 3 प्रकारची जमीन आहे, पण काय नाही शेतकऱ्याला काहीच भेटत नाही.
तिन्हीमध्ये वाटोळं झालं, तिन्हीमध्ये वाटोळं झालं.
हा इडं आली ही गर्दी पाहिली होतं काय वाटत, काही गाड्या खाली होत्या तर काही होते नाही. व्यापाऱ्याच्या मनानं कारभार चालू आहे.
ते काय त्यांचं तर मनमानीचा काय विषय नाही. चालतंय. 321. कोणती व्हरायटी?
आर्यमान.
अरे माने का? हे नवीन आहे का?
ही नवीन आहे.
हा ना,
ही 15-17 वाटते.
हा. तुमची का त्यांची? 2 वक्कल आहे का?
तीन आहे.
3 वक्कल. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या तुमची पावसाने?
वाट लागली ना काय?
कोणत्या गावचे?
मोवाडी.
इथलेच आहे का?
हां.
इथलेच आहे ना मॉडी?
हा, मोवाडी 15 किलो.
किती कुडे झाले याचे मीडियम मालाचे?
मीडियम वाल्याचे 10.
10 कुडे.
हा तिसरा नवीन प्लॉट चालू आहे, एवढे पाहिजे तसे नाही.
आणि नवीन वगैरे प्लॉट लावले का आता? चालू आहे का? पावसाने जामच केले,
पावसानं फुलकळ्या गेल्या,
सेटिंगच बिघडवली पूर्ण.
सेटिंग बिघडवली. महिन्या दीड महिन्याच्या पुढे हेच पाया पडतील.
हां, ते तर होणारच, मायकार माल वाढणार, मार्केट वाढणार आहे,
मार्केट वाढणार. जेवढे आज फोन करते हे नंतर तेच शेतकऱ्याच्या कचाड्यात या परती सापडणार, ही गॅरंटी.
पण तांबाट्या राहिला पाहिजे असा विषय.
राहतील पण एवढे जे का दररोज 100 जाळी निघायचे ते 5-50 जाळी निघाल, 25 जाळी निघाल, कमी आवरेज 25च घरात
हां, कमी ॲव्हरेज राहील. उन्हाळे प्लॉट होते का तुमचे?
होते, पण मार्केट कुठं नव्हतं ना. नंतर मार्केट पडलं, हे वाढलं.
लवकर लागले होते का? मार्चमध्ये लागण असेल तुमची. चालतं. मग भाऊ काय भाव मागताय?
281 80.
281 80. किती कॅरेट आहे गाडीत आज?
गाडीत आता 35 आहे आणि 5 एस बोट सगळे 41 शिरोडे होय.
35 आहे का? कुठली गाडी? शिरोडेवानी. प्लॉटची कंडिशन कशी का सध्या?
प्लॉटची आता निम्म्यावरती आला आहे, पण पत्ती अजून चांगली
म्हणजे चांगली आहे भाऊ. कोणती जमीन कोणती? काळ्या मातीची का लाल?
नाही, मोरमत आहे.
मुरमाट आहे का? लाल माती, त्याच्यामुळं टिकून आहे भाऊ माल.
लाल माती. हो.
चालतंय. किती लावलेली तांबाटी?
मग 3 एकर आहे.
3 एकर. किती खर्च आला?
त्या 3 एकरला 2-2.5 लाख रुपये लागले.
ॲव्हरेज किती निघतं एकरीमध्ये कॅरेट?
आवरेज कमी आहे, बिघ्याला 30-40 जाळ्या निघून राहिल्या.
आत्ता का 500 निघतील शेवटपर्यंत.
हो, 500-600.
चालतंय. तर हो, 3 वाजता एक गाडी खाली झालेली. काय भाव दिले मित्र?
380.
380. ना आत्ता पण तोच रेट आहे का?
नाही नाही, आता डाऊन झाले.
डाऊन झाले का? म्हणजे दुपारच्या मार्केटला रेट चांगले राहते हो,
हा, दुपारी चांगले होते, आता डाऊन झाले.
संध्याकाळच्या मार्केटला 20-30 रुपयाने का कमी होताच, पण 50 एक रुपये
नाही, जास्त डाऊन झाले. आता डायरेक्ट 290, 280, 310.
डायरेक्ट, म्हणजे 100 रुपयाने डाऊन झाले.
100 रुपयाने डाऊन झाले.
चालते. पावसामुळं का बरं स्टॉक झाला आहे त्यांचा भरून,
आता पाऊस आहे काही नाही आणि आवक एवढी काही नाही, पुष्कळ पाहिजे असं काही नाही, दररोजची जेवढी तेवढीच.
पण त्यांची कॅपॅसिटी संपली घेण्याची, असं त्याच्यामुळे पडून मागतात.
आजच वाटतंय.
चालतंय. लेट कावर झाली एक गाडी?
आता होतं निवडायला लेट होतं थोडंसं, पाऊस बुरबुर आले का
पुसायला त्याला त्याला टाईम लागतो.
पुसायला याला त्याला त्रास होतो, त्याच्यामुळे लेट झालं.
कोणत्या गावची गाडी?
भोगावची.
गोगाव. चालते. कोणती व्हरायटी कोणती?
अरे मग
आर्यमान आहे का? चालतं. कशी आहे प्लॉटची कंडिशन सध्या?
प्लॉट चांगले आहे, पण मग दरवर्षी सारखं ॲव्हरेज नाही.
ॲव्हरेज नाही का? कमी ॲव्हरेज आहे. चालतं.
मैं तो वो हूँ, व्यापारी हूँ मैं।
आप व्यापारी हो ना आप? तो अगले महीने रेट रहेगा क्या? बहुत
हाँ, रेट तो मिलेगा, क्यों टमाटर नहीं है ना।
बहुत सारे लोग पूछ रहे कमेंट करके कि
बारिश जो है ना, बारिश जितना बारिश पड़ा है ना उस हिसाब से टमाटर ख़त्म हो गया है, तो रेट तो 100%।
हाँ, कितना बढ़ेगा? अभी 300-400 चल रहा है तो
400 चल रहा तो ये तो रहेगा ही, मिनिमम तो रहेगा ही।
मिनिमम 500 के तक, 400।
500 तो नहीं, आगे भी तो आगे मार्केट बढ़नी चाहिए। आगे मार्केट बढ़ी ऑटोमेटिकली रेट इधर इधर आ जाएगा।
हाँ,
आगे मार्केट नहीं है, पूरे इंडिया में मार्केट कहीं नहीं है।
अभी डाउन क्यों है फिलहाल?
ये डाउन क्या है, माल इधर महंगा है, उधर मद्दा है, भाड़े मतलब कि भाड़े जो बढ़ गए ना भाड़े, उसकी वजह से
हाँ, भाड़े किसके?
भाड़े मतलब जो 100 रुपये का आज जो 120 130 रुपये है भाड़ा जी, एक पर क्रेट पे
ट्रांसपोर्ट ट्रांसपोर्ट का कैरेट पे। उधर क्या 25 किलो का होता है क्या?
पूरा 25 किलो, यहाँ से हम 20 किलो लेते हैं, उधर 25 किलो जाता है।
ट्रांसपोर्ट करते हैं। कहाँ पे जाता है आपका माल?
हमारा गुवाहाटी जाता है और बिहार साइड जाता है और अमरोहा भी जाता है।
हाँ, बिहार। ठीक है, चलो।
ये किसान लोग हमें 20 किलो देते हैं, हम 25 किलो 26 किलो भर के देते हैं।
हाँ नहीं, मैंने दिल्ली का वीडियो देखा था, उधर 25 किलो का रेट रहता है तो ठीक है, चलो।
ठीक है भाई।
काय मित्र, कोणती व्हरायटी आज आणली?
अरे माने.
अरे माने का? काय भाव मागताय?
300, 311.
311पर्यंत का? काल काय भाव दिली? परवा दिवशी काय भाव दिली?
काल होती, परवा होती. 311.
याच रेंज होती.
मीडियम माल आहे ना, शेवटचे थोडे.
किती पुढे झाले आत्तापर्यंत प्लॉटचे?
आतापर्यंत 15 15 एक लाख.
15 एक. किती कॅरेट निघाले? किती लावलेले पहिले?
3000 कॅरेट, 3 एकर आहे.
3 एकर, 3000 कॅरेट झाले आतापर्यंत. खर्च वगैरे किती आला जात लावून पूर्ण?
खर्च भरपूर आहे, 2.5-3, 3 लाख रुपये तर नुसतं लागवडीलाच.
आणि ॲव्हरेज काय रेट दिले? 300 रुपये कॅरेट.
काय काय ॲव्हरेज हा 300, 350.
कॅरेट
सुरुवातीला भाव चांगले होते.
म्हणजे 400-500पर्यंत दिले.
हा, सुरुवातीला 500, 550, नंतर मग हा ॲव्हरेज 350च.
ॲव्हरेज 400 रुपये धरावं लागतील.
नंतर मग 150-200पर्यंत पण विकले ना मध्ये.
पैसा वसूल झाला असेल.
पैसे झाले, पण जसे पाहिजे तसे नाही आले.
हा, जेवढी अपेक्षा राहते ती नाही भाऊ.
जसे नाही आले. ॲव्हरेज कमी दिले ना. आता एकरात हजारच कॅरेट झाले ना.
हा, तेच ना.
हा, एकरात 2-2.5 हजार कॅरेट निघत, आता ते 1000 कॅरेट कुठं नाही.
हा, पावसामुळं जाम झाले असं.
पावसामुळं आणि सुरुवातीला ऊन होतं, फुटवे नाही आले, नंतर पाऊस झाले, माल खराब झाले, सेटिंग झाली.
हा, त्यांनी सेटिंग जामच केली बा. आता कितीला? आता नवीन प्लॉट आहे की नाही?
नवीन नाही आहे ते.
आहे तेच आहे ना? कोणत्या गावचे आहे तुम्ही?
येवला.
येवला. उन्हाळ्यात नसतील राहत प्लॉट तुमच्याकडे?
उन्हाळ्यात राहता, पण मग कंटिन्यू नाही राहत. आता मागच्या वर्षी होते, या वर्षी नव्हते.
हां, मागच्या वर्षी भाव भेटला होता का?
नाही, 50-60 नंतर भाव वाढले होते जूनमध्ये.
तुमचा संपल्या भाव वाढले का?
आमचा संपल्यावर महिन्यात भाव वाढले.
दुसरे पिकं कोणते मग तुमच्याकडे सध्या?
मग आता काय द्राक्ष येतं ना, आता कांदे, उन्हाळा कांदे, लाल कांदे लावायचे.
उन्हाळा कांदे आता चालू असतील.
हा, उन्हाळा आहे ना आता, दोन 2-2.5 क्विंटल आहे स्टोरेज.
स्टोरेज करेल. आता बरा भाव चालू आहे त्याला.
हा, काल विकले 4000.
बरं आहे, कुठंतरी फायदा होतोय थोडक्यात.
हो, कुठं कुठं.
चालतंय. कोणती व्हरायटी आहे मित्र?
अरे मग
अरे वा नाही का? जबरदस्त क्वालिटी. काय भाव मागताय? काय भाव मागताय?
300, 321,
321. कोणत्या गावचे?
331, 5.
वापसरे वणी. लेट आले का?
हा.
दोन वक्कल आहे का? हे नवीन आहे का आत्ता चालू? तो बी आर्यमानाच आहे का? भरपूर शेतकरी कमेंट करता, तिकडे जाऊन कमी करता तुम्ही मार्केट असं वगैरे.
कमी मी काय म्हटलो, कॅमेरामॅन संघ घेऊन जायचं, 1 रुपया कमी नाही होणार.
नाही.
321 ची पावती बनवून घ्यायची, मग खाली करायचं. देऊ, चला जाऊ दे. बोल.
कैमरामैन काम क्या नाम उसका, कामिल यूसुफ के साथ चांदना ऑफ चावड़ा.
<laughs>
जायचं 321
321.
डायरेक्ट पलटी.
रुपया कमी नाही होणार.
तुमची काय डिमांड आहे सांगा त्यांना. म्हणजे हे बा पाहिले.
प्रत्येक गाळ्यात कमी होत.
सगळं कमी होतं मग फुकट खाली करतो काय तू?
प्रत्येक गाळ्यात कमी होत.
सगळे म्हणजे
मी चॅलेंज देऊ राहिलो ना तुला.
प्रत्येक जण चॅलेंज देतो इथं.
पलटी. अरे मी संघ येतो, चल बोल, येतो का 321 रुपये पलटीला? मी येतो संघ, चल. माझ्या हाताने खाली करेन, पावती बनवून देईल, बोल.
321, 351 लावा, लगेच खाली करून देतो.
351 रुपये मध्ये तर मग 50 रुपये कमी होईल डायरेक्ट.
नाही होत.
मग आप्पा काय भाव मागता आज?
काय 300 रुपये मागितला.
300 रुपये. का जुना माल झाला का?
हा,
प्लॉटची कंडिशन कशी?
प्लॉट बरा आहे अजून.
बरं आहे ना? म्हणजे आता शेवट आलाय तरी चांगला आहे भाव.
तरी चांगला आहे.
कधी लावलेला होता?
जवळजवळ मे मध्ये एंडिंगला.
मेच्या एंडिंगला. किती लावलाय?
1 एकर.
1 एकर. खर्च किती आला 1 एकरला तुम्हाला?
तरी यंदा सरासरी यंदाच्या मानानं लाख रुपये खर्च झाला.
लाख रुपये. काय काय त्याच्यात नवीन काय? तार बांबू का तार बांबू जुनेचे?
तर मग दोन्ही फक्त बाकीचं खर्च औषध.
फक्त औषधांचा खर्च आहे. भरपूर खर्च केला त्या मानानं.
हो मग.
तेवढं उत्पन्न निघालं की 1 एकरामध्ये?
हा, उत्पन्न निघालं.
किती कॅरेट झाले आता?
तरी 1000 एक कॅरेट झाले आता.
1000 एक कॅरेट. भाव भेटला असेल मागं एक, म्हणजे एक महिन्यापूर्वी बरा भाव होता.
हा, 300-400 भेटला.
300-400. चालतंय. किती कॅरेट आणले आज?
आज 70 कॅरेट.
70. तुमचेच आहे का सगळे?
हा, स्वतः.
चालतंय. कोणते गाव म्हटले?
जवळ येवला तालुका.
येवला तालुका. ठीक, चालतंय. काय मित्रा, काय भाव मागता आज?
आज काय कमी फार.
किती?
कमी मार्केट.
काय भाव मागितला तुझे?
300, 350.
350. व्हरायटी कोणती?
अरे माने.
अरे माने का? एवढे का बरं खाली? हा,
म्हणजे एखादं इकडून आता.
वक्कल जास्त आहे का याच्यामध्ये? दिन काय एकट्याचेच आहे सगळे?
नाही, दोन वक्कल आहे.
दोन वक्कल आहे का? चालतंय. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
चांगले.
व्यवस्थित आहे का?
हो, भरपूर अजून लय पळी.
कोणत्या गावचे? कोणत्या गावचे?
रवंदा.
रवंदा. फळ भरपूर आहे का? फळ भरपूर आहे ना?
हो.
पावसाचा काय इफेक्ट?
काहीच विषय नाही.
एकदम टाकाटाक, एकदम टाकाटाक आहे.
पेपर होय, पेपर हो. टाका.
माती कोणती? काळी?
काळी माती.
काळी माती.
थोडी पोयटड काळी. हा.
किती लावलेली तांबाटी?
1 एकर आहे.
1 एकर. खर्च किती आला टोटल?
खर्च भरपूर झाला, 60-70 हजार रुपये.
तरी 60-70 होईल का वसूल आता एवढा?
आता या भावात कसं काय वसूल होणार?
किती कॅरेट निघतील एक एकरात अंदाज?
अंदाज मस्त जायला पाहिजे ते 1000, 1500 रुपये, हजार हजार. 1500, 1600, जास्त नाही घेत.
1500 कॅरेट.
पण या भावात नसते तर सोडून द्यावं लागेल प्लॉट. <laughs>
नाही भावात जरी राहिलं तरी 1500 कॅरेट निघाले तर होईल बा वसूल काहीतरी.
हो, 100%.
याच्यापेक्षा कमी नको व्हायला असं विषय.
नाही नाही.
चालेल. मग आप्पा तुमच्या एक तांबाटे आज काय भाव दिली?
आमचे
325. कोणती व्हरायटी?
अरे मान.
अरे वन. प्लॉटची कंडिशन कशी आहे सध्या?
पाला गेला आता.
पाला गेला आहे. कोणत्या गावचे?
डोंगरगाव.
डोंगरगाव. कोणता? येवला तालुका?
हा, नाही, विंचूर डोंगरगाव.
तालुका कोणता आहे?
निफाड.
निफाड आहे का? चालेल. किती लावली?
1 एकर.
1 एकर. खर्च किती केला 1 एकरला?
70-80 हजार रुपये झाला.
70-80 हजार. फक्त औषधांचा?
हा.
औषधांचा खर्च झाला का फक्त?
औषधाचा तो बी.
चालतंय. दुसरे प्लॉट वगैरे आहे का नाही?
नाही, आता नाही, आता बाग छाटायची त्याच्यामुळे नाही.
बागावर लक्ष आहे का आता?
हा.
बाग किती लावला आहे?
बाग आहे 4 एकर आहे.
4 एकर. परवडतं का बागामध्ये?
बरं आहे बा, एक्सपोर्ट केला तर होतं.
एक्सपोर्टला त्यात क्लायमेटनी साथ दिला तर, पावसाने. चालतंय. तर अशा प्रकारे मार्केट आहे मित्रांनो. आज जरा डाऊनच आहे, कारण 300, 325, 350 हीच रेंज चालू आहे आणि माल बघून चालू आहे ते पण. आणि म्हणजे माल चांगला असेल तर ही रेंज भेटते 350 पर्यंत. आणि बाकी आज मार्केट वाढलेलं नाही. संध्याकाळच्या 7 वाजता, 3 वाजता जे मार्केट होतं ते संध्याकाळी 7 वाजता जरा डाऊनच झालेले, कारण 50 ते 100 रुपये असं डाऊन झालं. इफेक्ट पडतो 3 नंतर मार्केटवर. तर लवकर येण्याचा प्रयत्न करावा असा शेतकऱ्यांनंतर खरं भरपूर कमी होऊन जातं 7ला. तर अशी मार्केट आहे आजचं पिंपळगाव येथील. तर तुम्हाला काय वाटतं कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि आता आपण एकदम मार्केटच्या मधोमध आहोत. तर असं सध्याचं मार्केट आहे. ही मार्केट आता सध्या लास्ट लाईन चालू आहे 2. तर अजून पण गर्दी आहे. संध्याकाळचे 7 वाजून गेलेले, 7:15 झालेले. तर 2 लाईन आहे अजून पण कंटिन्यू आणि गर्दी भरपूर आहे.